ऐन नवरात्रोत्सवात महिलेची आत्महत्या. दोन दिवसांनी बेपत्ता असलेल्या महिलेचा मृतदेह साडेआठ किलोमीटरवर खाडीत आढळला. दोन दिवसांपूर्वी बेपत्ता असलेली संगमेश्वर शिवधामपूर येथे राहणारी अपेक्षा अमोल चव्हाण, वय वर्ष चाळीस, ही महिला मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबरपासून बेपत्ता होती. ती अचानक घरातून सायंकाळी कोणालाही न सांगता गायब झाली होती. या प्रकरणी संगमेश्वर पोलीस कसून शोध घेत होते. तर या महिलेच्या मोबाईलवरून तिचं लोकेशन सर्च केल्यानंतर हे लोकेशन चिपळूण गांधारेश्वर पूल असं दाखवण्यात आलं होतं. याच पुलावर अपेक्षाची पर्स व चप्पल व मोबाईल सापडला. त्यामुळे चिपळूणचे पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू झाला होता. अखेर या महिलेचा मृतदेह चिपळूण तालुक्यातील कालुस्ते नदीपात्रात आढळला. चिपळूणमधील गांधारेश्वर पूल ते कालुस्ते नदी हे सुमारे साडेआठ किलोमीटर अंतर आहे आणि या ठिकाणी कालुस्ते खाडीमध्ये हा मृतदेह आढळला आहे. या महिलेने घरातील कौटुंबिक आणि आर्थिक विवंचनेतून, वादातून ही आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. ऐन नवरात्रोत्सवात आदिशक्तीचं रूप असलेल्या स्त्रीच्या आत्महत्येने सर्वत्र खळबळ उडाली आहे.